नमस्कार, स्वागत आहे VKB news आणि Vidarbha Mailच्या या विशेष कार्यक्रमात. नेमकं आम्ही आज आलेलो आहोत APMC market Katol. Katol विधानसभेचं APMC market आहे आणि तुम्ही बघू शकता इथे की महायुती सरकारच्या कार्यकाळात, मतलब राज्यामध्ये शिंदे, फडणवीस आणि अजित पवार ची जी सत्ता आहे त्यामध्ये ज्याही लाभार्थ्यांसाठी ज्या योजना आणण्यात आलेल्या आहेत त्याचं लाभार्थी सन्मान यात्रेच्या स्वरूपात इथे एका प्रकारे मेळावा करण्यात आलेला आहे. जर बघितलं गेलं तर शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन आणि जे लाडकी बहीण योजना आहे त्याचाही खूप मोठा प्रतिसाद ग्रामीण क्षेत्रामध्ये बघायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही आलेलो APMC market आणि APMC मार्केटमध्ये ज्या महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत, विविध योजना आहेत, त्याचं जनतेपर्यंत पोहोचाव्या आणि त्या जनतेपर्यंत त्याची माहिती राहावी आणि कोणाला जर काही अडचण असेल तर त्या अडचणी सोडून घेण्यात याव्या. तर त्याचप्रमाणे हा या APMC मार्केटमध्ये अशा प्रकारे इथे लाभार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. लाडक्या बहिणीचा देवाभाऊ तुम्ही बघू शकता. प्रधानमंत्री पीक योजना 1 रुपयात, म्हणजे ग्रामीण क्षेत्र आहे आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांपर्यंत आणि इथल्या स्थानिक नागरिकांपर्यंत योजना पोहोचाव्या, त्यांना त्या गोष्टीची माहिती हवी आणि कोणाचं रजिस्ट्रेशन नसेल तर त्या लोकांचं रजिस्ट्रेशन इथं करण्यात येत आहे. आतमध्ये आपण शिरूया, त्याचाही आढावा घेऊया. तोपर्यंत बघत राहा तुम्ही VKB news.
हाँ, सरकार तो बहुत ही अच्छी, क्योंकि अभी जो न कर पाया कांग्रेस ने, हम बहुत पुराने बैलजोड़ी के ज़माने थे, जो कांग्रेस ने नहीं किया, इनकी प्रॉपर्टी कहाँ से आती? इनकी बड़ी बड़ी प्रॉपर्टी, बड़ी बड़ी हॉस्टल, बड़े बड़े होटल, बड़े बड़े इंजीनियरिंग कॉलेज.
मतलब महायुति सरकार अच्छा काम कर रही है.
हाँ, बिल्कुल, हमसे मनपसंद है और हमको पसंद भी है और हमको वोटिंग भी उनको करना है.
मार्केटामध्ये आलतो, म्हटलं चला बा इथे हा तिकीट वगैरे काढली होती इथं. आणि म्हटलं पाहा काय आहे कार्यक्रम.
महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत त्याबद्दल माहिती देण्यात किंवा त्यांचं रजिस्ट्रेशन करण्यात इथे मदत करण्यात येत आहे, काय म्हणाल त्याबद्दल?
त्याबद्दल तर योग्य आहे आपण.
योग्य आहे.
हा.
महायुती सरकारच्या कडून खुश आहात तुम्ही की राज्यात महायुती सरकार आहे, त्यांनी जे केलेले काम आहेत, ज्या योजना आहेत ते खुश आहात तुम्ही?
योजनेमध्ये खुश आहो ना.
जी, कोणत्या कोणत्या योजना तुम्ही?
हे लाडकी बहीण आहे, बाकी अजून जो योजना चालू आहे आपलं काय म्हणते बा हे आरोग्याबद्दलची 5 लाखावाली की त्याच्यानं खुश आहो.
आनंद वाटला.
काय म्हणाल, महायुती सरकारच्या योजनेत खुश आहात तुम्ही?
हो हो हो, 100%.
अगर देख
devendrafadnavis के बारे में हम तो अच्छे करेंगे कि अच्छा कार्यकर्ता है, युवा है, सभी से सभी की बात अच्छी सुनता है और सुनने के बाद वो अपनी कार्यकाली प्रणाली लोगों को वितरित करता है.